हे बी आपलेच आहेत वाटतं सगळे.
मी म्हणलं ना, मा- स्वतः समाज
काही गेलेली पाहिजे.
समाजाची संघटना आहे. कसबेची संघटना आहे.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये तनिषा सुशांत भिसे या गर्भवती महिलेवरती उपचार करण्यास दिरंगाई केल्याने, त्याचबरोबर तिला रुग्णालयात दाखल करून न घेतल्याने प्राण गमवावे लागले.
संघटना. हा
त्यानंतर अनेक संघटना आक्रमक झाल्या असून सध्या रुग्णालयासमोर आंदोलन होताना दिसत आहेत.
जास्त वाले पोलीस नामा माझा हे लाईव्ह आहे बरं का. आता सध्या आपण लाईव्ह दिसतो टीव्हीवर, टीव्हीवर दिसतोय. आता ह्यांनी जर कॅमेरा मारला ना आपल्याकडे तर आपण घरी दिसतो.
आपल्या आपण
का काल मी इथं उभा ना, ते घरी दिसतो.
आंदोलनकर्त्यांनी इमारतीवर चढून या घटनेचा निषेध करताना दिसत आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये गर्भवती महिलेला ॲडमिट करून न घेता तिच्यावरती वेळेवर उपचार न झाल्याने तिचा मृत्यू झाल्यामुळे या ठिकाणी अनेक संघटना आक्रमक झाल्या असून आंदोलन करताना दिसत आहेत.
दिसला दिसला शर्ट.
हा, खाली कोपऱ्यात.
महिलांच्या महत्वाचे झाडाखाली उभा होता, झाडाखाली.
हा, यो शर्ट योच आहे आता. हा,
आला का?
कालचं
हा.
गाडी आण ना.
आणखी का
गाडी आण.
नाही, पोलीस काहीच करू शकत नाही. नाही नाही, मग हे उद्रेक होतो. मग पोलिसांनी जर हस्तक्षेप केला ना, मग हे मग ते हा मग उद्रेक होतो, मग ते तोडफोड, मग ते हे कर, मग ते तर हे झाले की मग हे लाठीचार्ज करतात पोलीस.
हा. मिळालेली आहे.
तो समाज आहे.